स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मस्त अशी धुक्यांची पहाट आहे आणि आम्ही गा गावी या धुक्यांच्या पहाटेमध्ये मॉर्निंग वॉकसाठी आलेलो आहे. तर गावी असल्याचा हा एक फायदा होतो की मुलांचं टेन्शन येत नाही, मुलांना घरच्यांजवळ ठेवलेलं आहे, घरी लक्ष ठेवण्यासाठी आहेत आणि आम्ही ही पहाट एन्जॉय करण्यासाठी आलेलो आहे. आणि गावाकडच्या प्रत्येक गोष्टीचा आस्वाद घेण्याचं ठरवूनच निघालेलो होतो आम्ही आणि त्यामधलीच ही एक आहे. खरं तर डेली मॉर्निंग वॉकसाठी ठरवलेलं होतं, प्लॅन केलेला होता, पण ते काही दिवाळीच्या गडबडीमध्ये शक्य झालेलं नाही. एकच दिवस अगदी जाता आलं आणि तोपर्यंत मुलांना घरच्यांनी सांभाळलेलं आहे.
भाऊ अं, ते खाय.
<laughs> ना भाऊ.
जाऊ दे, खेळू दे, सगळं जाते लांब. ते काय खाता येईल त्याला.
भाऊ गेला तो भाऊ आईला म्हणून सोडत येत नाही, मी बॅट घेऊन येतो.
नाही भाऊ आहे.
मम्मी
अण्णांनी जवळच्या सगळ्यांना झाड लावलं.
आणि ही आहे आमची टोमॅटोचं शेत, टोमॅटोची बाग. तर मागच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला दाखवलेलंच होतं. तर यावेळी पहिल्यांदाच टोमॅटोचा तोडा ज्यावेळी सुरू होतो त्यावेळी मी आलेली आहे आणि आज मुहूर्त केलेला आहे टोमॅटो तोडणीचा. आम्ही घरच्या घरीच खूप छान एन्जॉय केलेला आहे. आणि हे आहे आमचं छोटंसं पिल्लू गाईचं आणि मी हात लावल्यानंतर ते घाबरतं आहे.
भेटते. पळायला लागले.
आणि इथून समोर जो आहे मुक्त गोटा पद्धत आहे आणि तिकडूनच टोमॅटोच्या शेतात जायला रस्ता होता.
नाही.
आणि इंद्रनीलसोबत मात्र हे बघा कसं छान खेळतंय आणि मी हात लावल्यानंतर तेवढं घाबरतंय. सगळं करून आम्ही घरी आलेलो आहे. इंद्रनीलचा आनंद बघा कसा आहे खेळून आल्यानंतर शेतात.
आता
दीदी आले, दीदी दीदी
तर दीदी आली वाटतं, दीदी आली वाटतं. बापूच्या जवळ जावा, बसा जावा तिथं झोक्यावर.
दीदी आली, दीदी दीदी जावा, दीदी आल्या, जावा, दीदी संग जावा.
हा.
दीदी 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 आत आहे दीदी.
आता पुन्हा एका दुसऱ्या शेतामध्ये आलेलो आहे आणि तिथलं हे आहे आंब्याचं झाड. याने तीन पिढ्या जवळजवळ पाहिलेल्या आहेत या आंब्याच्या झाडाने आणि याचा खोड जर बघाल तुम्ही तर किती त्याची रुंदी किती आहे जास्त, त्यावरून तुम्हाला या झाडाच्या वयाचा अंदाज येईलच. तर इंद्रनीलला मात्र दिसलेला आहे फुलपाखरू आणि तो त्याच्या पाठीमागं गेलेला आहे फुलपाखरू बघायला.
काय काय बघू कसं करत, कोण आहे
त्याला फुलपाखरू प्राण्यांची खूप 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 आवड आहे आणि तो खूप एन्जॉय करतो ते प्राणी पाहायला आणि गावाकडं आम्ही त्याला तेच एन्जॉय करण्यासाठी आणलेलं आहे.
कुशीच्या बरं का त्याला धर. ते माना शूटिंग केलं. थोडे बघू एक थोडे.
आता मला तोडायला यायचंय.
मग ते सांगते ना तुला शूटिंग करायला वेळ आहे.
हम्म. अजून पाणी आहे ओढ्याला. इंद्र
आता हे आहे तिळांची झाडं लावलेली आहेत त्या ऊसाच्या बाजूला ओढ्याच्या साईडला तीळ लावलेला आहे. तर हे छोटे मोठे जी आंतरपिकं आहेत तर ती लागणीमध्ये केली जातात आणि छोटे मोठे म्हणजे वर्षभराचं जे सामान आहे ते इथून घेतलं जातं घरच्या घरीच अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने. छोट्या मोठ्या गोष्टी विकत आणाव्या लागत नाहीत, तर गावाकडची ही खासियत असते आणि मी सुद्धा नेहमी घरूनच हे साहित्य आणते, तीळ वगैरे. तर अशा प्रकारे हे शेत आहे आणि या शेतामधला भुईमुगही काढायला आलेला आहे आणि ही आहे कुशीची भेंडी.
हे आहे देशी भेंडीचं झाड आणि हां देशी भेंडी, गावरान भेंडी.
देशी भेंडी म्हणतात का याला? याला कूस आहे इतकी.
ह्याची इतकं कूस असते तेच टेस्ट असते आणि चव अशी.
आणि नवरात्री चा उपवास सोडतो नाही खात.
हां, नवरात्रीचा उपवास सोडताना हेची भेंडीची भाजी बनवतात. आणि
आता मला या सगळ्या गोष्टींचा एक्सपिरियन्स थोडा कमी आहे, पण यांच्याकडून मी हळूहळू शिकते आणि कुशीची भेंडी तोडायलाही मी आज शिकलेली आहे. भेंड्या घेऊन आम्ही निघालेलो आहे. याच शेतातला भुईमुगही काढलेला आहे, पण याचा व्हिडिओ बनवणं काही शक्य झालं नाही. खूप गडबड होती, दिवाळीची तयारी होती, त्यामुळं खूप कमी व्हिडिओज बनवलेले आहेत, कारण बनवण्यासारखं कॉन्टेंट खूप होतं माझ्याकडे, पण गडबडीच्यामुळे ते शक्य झालेलं नाही. आणि अशा प्रकारे ह्या ऑर्गॅनिक अगदी बिना औषधांच्या ह्या भेंड्या भाजीसाठी घेऊन आलेलो आहे आम्ही आणि गावाकडची हीच मेन स्पेशालिटी असते. आणि व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत, गावाकडचे आणखीही भरपूर व्हिडिओज येणार आहेत, तर चॅनेलला नक्की.